मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मराठी भाषेचा प्राधान्याने वापर करण्याची मनसेची मागणी. जळगाव जामोद येथे राज्य शासनाच्या आदेशानुसार व मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आदेशित केल्यानुसार मराठी भाषेचा वापर प्राधान्याने करण्यात यावा, अशी आग्रही विनंती मनसेच्या वतीने भारतीय स्टेट बँक प्रशासनाला एका पत्राद्वारे करण्यात आली. आस्थापनेत मराठी भाषिकांना प्राधान्य देण्यात यावे, तसेच दैनंदिन सर्व व्यवहार मराठी भाषेतच करण्यात यावे. आस्थापना अंतर्गत कार्यरत कोणत्याही अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशी विनंती मनसे तालुका अध्यक्ष राजू राऊत, शहराध्यक्ष नागेश भटकर, मधुकर झालटे, तालुका उपाध्यक्ष आकाश कपले, तालुका उपाध्यक्ष सुनील इंगळे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले. मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी जळगाव जामोद, बुलढाणा.